विधानसभा मतदारसंघाचे धडाडीचे आमदार अभिजित पाटील यांनी आपल्या मतदारसंघाचे विजन समोर ठेवत विकास झपाट्याने व्हावा यासाठी आमदारपदी निवडून आल्यापासून प्रयत्न आहेत त्यातीलच एक उजनी धरणाच्या पर्यटन स्थळ विकासासाठी हिवाळी अधिवेशन वेळी प्रश्न मांडला होता त्याची अंमलबजावणी करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे यावेळी उजनी धरणावरील पाणी सोडण्याचे नियोजन जाणून घेत धरणाची पाहणी केली सोलापूर जिल्ह्याची वरदायनी ठरलेल्या उजनी धरणावर पर्यटन स्थळ व्हावे त्यामुळे मोठे अर्थकारण या भागासाठी उपलब्ध होईल यासाठी माढा विधानसभेचे आमदार अभिजित पाटील यांनी नागपूर अधिवेशनामध्ये उजनी धरणावर पर्यटन स्थळ व्हावे म्हणूनच आवाज उठवला असता त्यावर तातडीने उजनी धरण भीमानगर येथे उजनी धरणाचे अधिकारी व आमदार अभिजित पाटील व आमदार नारायण पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक पार पडली त्यावेळी आमदार अभिजित पाटील यांनी उजनी धरणाचीही पाहणी केली आहे यावेळी जिल्हा परिषदेचे सदस्य भारत शिंदे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे संजय कोकाटे भारत पाटील नितीन कापसे सरपंच प्रमोद कुटे डी व्ही पी बँकेचे चेअरमन औदुंबर महाडिक नाना महाडिक सौदागर जाधव यासह अनेक पदाधिकारी कार्यकर्ते अधिकारी उपस्थित